Gajar Maulicha गजर.
बोलिला वाल्मिक तैशीची करीन आणि वर्तोनी दावीन नामा म्हणे. जसं जसं वाल्मिक ऋषींनी बोलावं तसं तसं प्रभू रामचंद्राला पुढं वागावं लागलं. सरपंच साहेब, रामायणामध्ये अशा बऱ्याच घटना आहे की त्या बदलवण्याची वेळ आली. आत्ताच्या भाषेत घटना दुरुस्तीची वेळ आली. पण प्रभू रामचंद्राला घटना कोणा म्हणजे बोट कोणाकडे दाखवावं लागलं? अहो रामायणामध्ये लय कथा अशा आहे. एकदा काय झालं, प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी आणि सीतामाता वनवासाला निघाले. नीट ऐका बरं का. वनवासाला निघाल्याच्या नंतर राजवस्त्र वगैरे काढले, वनवासाला जाण्याची तयारी झाली. गावातून सगळे लोक, अयोध्येतली नरनारी जनता सगळे त्यांना वाटं लावण्यासाठी आले. आणि गावातून बाहेर जाता जाता प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी आणि सीतामाता बरोबरच चालले होते. तर लक्ष्मणाची बायको, तिचं नाव काय? उर्मिला. महाराज ती उर्मिला पतीला ओवाळण्यासाठी, नवऱ्याला ओवाळण्यासाठी आरतीचं ताट घेऊन, ते तबक घेऊन आपलं दारामध्ये उभा होती. तेवढ्यामध्ये लक्ष्मणाच्या वाड्यासमोर, लक्ष्मणाच्या बंगल्यासमोर, आता कळतंय, <laughs> लक्ष्मणाच्या घरासमोर तिघजण आले. आल्यानंतर लक्ष्मणाचं लक्ष आपल्या घराकडे गेलं. हे त्याने पाहिलं की बायको आपल्याला ओवाळण्यासाठी उभा आहे. म्हणून प्रभू रामचंद्रांना लक्ष्मणांनी सांगितलं की भैया, माझी बायको मला ओवाळण्यासाठी दारात उभा आहे, मी जाऊ का? प्रभू रामचंद्र म्हटले भैया काही हरकत नाही, मी आत्ता जातो ना आत्ता येतो. प्रभू रामचंद्र म्हटले ठीक आहे. मग लक्ष्मण आला आणि लक्ष्मण आल्याच्या नंतर महाराज तिने काय केलं, कुंकुम तिलक लावलं, अक्षदा वगैरे लावले, आरती ओवाळली, दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यानंतर महाराज लक्ष्मणाची बायको लक्ष्मणाला म्हटली, का हो तुमची जर परवानगी असेल तर मी दोन शब्द बोलू का? हे पहिल्या काळात होतं, बायकोनी नवऱ्याला विचारावं. तुमची जर परवानगी असेल तर मी दोन शब्द बोलू का? हा बोलू का म्हटल्यानंतर लक्ष्मण म्हटला हो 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 ठीक आहे, बोल बोल. आणि बोल म्हटल्यानंतर ती म्हटली का हो तुम्ही वनवासाला जाणार, 14 वर्ष तुम्ही वनवासाला जाणार, तर 14 वर्षाच्या वनवासामध्ये हे बघा तुम्ही प्रभू रामचंद्र म्हणजे प्रभू रामचंद्र आणि सीतामय्याची सेवा करणार, पण प्रभू रामचंद्राची सेवा करत असताना तुम्हाला काही संकोच येणार नाही. पण सीतामय्या पडले लेडीज, तुम्ही पडले जेंट्स, म्हणजे सीतामय्याची सेवा करत असताना काही काही ठिकाणी संकोच होणार. तर मला असं वाटतंय मी जर तुमच्याबरोबर आले तर काय बिघडलं, मी सीतामय्याची सेवा करणार, तुम्ही प्रभू रामचंद्राची सेवा करणार, डिपार्टमेंटली कामं वाटली जाणार, सगळं सोयीचं होणार, तर मला असं वाटतं मी येऊ का? बायकोचं म्हणणं लक्ष्मणाला पटलं. बायकोचं अहो बायकोचं आणि कोणाला पटत नाही महाराज बायकोचं म्हणणं. आणि मग लक्ष्मणाला पटल्यानंतर लक्ष्मण म्हटला वा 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 उर्मिले काय स्तुती उपयोग काढलाय, थांब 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 आत्ता जातो आणि दादाला विचारून येतो. आणि मग तिला राग आला. आता लक्ष्मणच एवढा तापड म्हटल्यानंतर बायको काय शांत असणार आहे काय? ती लगेच त्याच्यावर तापली, कवर भावाच्या वंजुळीने पाणी पेता, स्वतः निर्णय घेता येत नाही का तुम्हाला? सगळं त्याचंच ऐकावं वाटत का? तो म्हटलं का कॅम्प्युटर युगात आली म्हणून जास्त शानी झाली, थांब. आणि मग लक्ष्मण आला, प्रभू रामचंद्राला सांगितलं भैया आपण 14 वर्ष वनवासाला जाणार. म्हटले हो. नाही 14 वर्षाच्या वनवासामध्ये तुमची सेवा मला सगळी करता येणार, पण वहिनी पडले लेडीज, मी पडलो जैन, त्यांची सेवा करत असताना मला काही काही ठिकाणी संकोच होणार, तर मला असं वाटतंय माझी बायको आपल्याबरोबर घेऊ का? मी तुमची सेवा करणार, ती ती सीतामय्याची सेवा करणार, डिपार्टमेंटली कामं वाटले जाणार, सगळं सोयीचं होणार, तर मला असं वाटतंय तिला घेऊ का? प्रभू रामचंद्र म्हटले तुझ्या बायकोला आपल्याबरोबर घेता येणार नाही. लक्ष्मण शीघ्र कोपी, तो डायरेक्ट बोलला काय देवा तुझी बायको बरी घेताय ती, माझ्या बायकोच्या वेळेत तुला होतं तरी काय? आणि मग तो म्हटला अरे म्हणजे प्रभू रामचंद्र म्हटले का रे लक्ष्मणा, अरे तू रामायण वाचलंय का? वनवास फक्त तिघांच्याच नावावर आहे, जर उर्मिलेचं नावच नाही तर तिला घेतो तरी कशाला? म्हणजे घटना घडण्याचं सामर्थ्य आहे पण स्वातंत्र्य ज्याच्यामध्ये नाही त्याला पूर्ण अवतार म्हणतात. विठाला. अशा महाराज रामायणामध्ये लय कथा आहेत, लय कथा आहेत. अहो लक्ष्मणाच्या योगी इंद्रजित मारला. इंद्रजित मारला म्हणजे एकच बाण मारला आणि ते इंद्रजित मेला असं नाही. एका बाणाने एक हात काढला, दुसऱ्या बाणाने दुसरा हात, तिसऱ्या बाणाने पाय काढला, चौथ्या बाणाने म्हणजे राजदूत गाडी, राजदूत गाडी. आत्ता बसून आलो आम्ही. रात्री चोरट्याने जर चोरून नेली आणि सकाळी जर आपण पाहायला गेलो तर तिचे अनेक स्पेअर जसे अनेक गॅरेजला रवाना होतात ना, तसे याचे स्पेअर पडलेले होते. आणि त्या इंद्रजिताला मारल्यानंतर इंद्रजिताची बायको, तिचं नाव काय? क्या बात आहे, सुलोचना. आणि त्या सुलोचनाला कळालं, कळाल्यानंतर ती पळतच आली, धावतच आली, रडतच आली, डायरेक्ट सासरेबुवांकडे गेली. रावणाला म्हटले ओ माझा नवरा कुठे आहे, माझा मालक कुठे आहे, माझे मिस्टर कुठे आहे? ते म्हटले माझ्याकडं नाही, विरोधी पक्ष नेत्याकड, माझ्याकडं नाही म्हटले. आणि मग ती तिथून पळत आली, प्रभू रामचंद्राजवळ आली. आल्याच्या नंतर रडतच होती, मालक कुठे आहे, नवरा कुठे आहे, मालक कुठे आहे, नवरा कुठे आहे. प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी तिथंच होते. तेवढ्यामध्ये स्मित हास्य लक्ष्मणाने केलं, कारण त्याला मारल्यानंतर लक्ष्मणाला आनंद झाला म्हणून थोडंसं स्मित हास्य केलं. आणि मग महाराज ती सुलोचना बोलायला लागली. कळायला पाहिजे तुम्हाला, समजायला पाहिजे, स्वतःच्या पोटच्या लेकीचा नवरा मारावा तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्हाला समजायला पाहिजे, एवढा सूर्य आनंद तुम्हाला होतो तरी कसा? अहो स्वतःचा जावई मारता स्वतः तुम्ही पुन्हा हसता, तुम्हाला असं वाटतं तरी कसं हसावं? लक्ष्मणाचं डोकंच चाललं, कारण त्याने विचार केला आपण आपली पोरगी त्या निधर्म्याला देणार कस काय, कारण तो विरोधी पक्ष नेता, आपण आपली पोरगी त्याला देणार कस काय? पण त्याच्या लक्षात येईना, लक्षात येईना तर ती सुलोचना म्हटली, ओ ओ जरा नीट ऐका, तुम्हाला जर आत्ता आठवत नसेल तर नीट ऐकून ठेवा. आत्ताचा तुमचा जो अवतार आहे तो लक्ष्मणाचा, पाठीमागचा अवतार कुणाचा आहे तुमचा? शेषाचा. नागकन्यापैकी जर मी असेल तर, नागकन्यापैकी जर मी असेल तर मी तुमची कोण होईल? मुलगी. आणि माझा नवरा तुमचा कोण होईल? आणि मग लक्ष्मणाची टूप पेटली, लक्ष्मण रडायला लागला, जावाई मला परिचय सांगायचा नाही का? अहो मला परिचय असता तर मी बाण दुसऱ्याला मारला असता. लक्ष्मण रडायला लागला महाराज. आणि लक्ष्मण रडायला लागल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र म्हटले, भैया थांब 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 थांब, पाहिजे तो तुझा जावाई जिवंत करून देतो. जिवंत करून देतो म्हटल्यानंतर मग त्यांनी काय केलं, त्याचे ते स्पेअर गोळा केले, एक कपडा अंतरला, एकामेकाला जोडले. प्रभू रामचंद्राने कमंडलूतून पाणी हातावरती घेतलं, संजीवनी मंत्र जपतच होते, जपता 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 अशा आवेशामध्ये आले. आता संजीवनी मंत्र पूर्ण होणार, त्या इंद्रजितावरती टाकणार, इंद्रजित जिवंत होणार. तेवढ्यामध्ये कॅबिनेट मंत्रिमंडळ, तुमच्याकडे काय म्हणतात, कॅबिनेट मंत्रिमंडळ सगळं जवळच होतं. डायरेक्ट एका मंत्र्याने डायरेक्ट वरच्यावर हात पकडला, चाललंय. म्हटले अरे लक्ष्मणाचा जावाई तो इंद्रजित जिवंत करतो. म्हटले रामायण वाचलंय का? रामायणात काय लिहिलंय माहितीये का? लक्ष्मणाने इंद्रजिताला मारावं असं लिहिलंय, पण पुन्हा प्रभू रामचंद्राने त्या इंद्रजिताला जिवंत करावं असं लिहिलंय का? म्हटले तसं तर काय लिहिलं नाही. मग म्हटले आता हे संजीवनी मंत्राचं पाणी काय करू? म्हटले एखाद्या दगडावरती टाका, त्याच्यातून एखादा जन्माला आला तर तो आपल्या कामाला येईल, पण हे बांडगुळ मेलेलंच बरं. कारण मला काय सांगायचंय, घटना घडण्याचं सामर्थ्य प्रभू रामचंद्रामध्ये होतं, पण स्वातंत्र्य त्यांच्यामध्ये नव्हतं, म्हणून त्याला पूर्ण अवतार म्हणतात. पण या बाबाचं तसं नाही, घटना यानेच बनवायची, घटना यानेच राबवायची आणि घटना यानेच बरखास्त करायची. वन मॅन शो, याला परिपूर्णतम अवतार म्हणतात. विठाला महाराज, भगवान परमात्म्याच्या चरित्राचं वर्णन इतकं सुंदर आहे ना, फार गोड आहे. घटना यानेच बनवायची, घटना यानेच राबवायची. आणि घटना एकदा काय झालं, अर्जुनाने सांगितलं, देवा एक काम कर, लय थकलोय आपण, सगळ्या जगाचा कारभार करता करता थकलो आपण, एक काम कर, कुठंतरी फिरायला चल, महाबळेश्वर नाही कुठं चल कुठंतरी. अरे चल म्हटल्यानंतर भगवान परमात्मा म्हटले ठीक आहे ठीक आहे म्हटल्यानंतर भगवान परमात्मा सारथ्य करण्यासाठी बसले. अर्जुन पाठीमागं बसला, निघाले. जाता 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 एका मनमोहक वनामध्ये गेले. गेल्याच्या नंतर मस्तपैकी फिरले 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 आणि अर्जुनाने सांगितलं, देवा लय तहान लागली, लय ऊन आहे, 12 12:30 वाजत आले, पाणी तरी दे कुठून तरी, एखादी बिसलरीची नाही, बिसलरीची बॉटल नाही, एखादा तांब्याभर पाणी आण. आणि मग भगवान परमात्मा पाणी आणण्यासाठी गेले. तांब्या घेतला, पाणी आणण्यासाठी गेल्यानंतर महाराज अर्जुनाच्या मनात आली शंका. अर्जुनाने विचार केला, लय येडेपणा केला राव, लय बावळटपणा केला राव, एवढ्या मनमोहक वनामध्ये खुशाली एकटा आलोय, जर आपली जर सुभद्रा असती तर, हां तिला जर आणलं असतं तर चांगले चांगले पॉईंट तिला दाखवले असते. नाही ह्या रविवारी जमलं, पुढच्या सुट्टीला आहे का नाही, युथ फॅमिली बरोबर घेऊन येऊ, असं फक्त त्याच्या मनात आलं की जर सुभद्रा असती तर. भगवान परमात्म्याला तिकडं कळणार नाही का महाराज? न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्व विश्वंभर परिहारचे न लगे. भगवान परमात्म्याला कळालं. भगवान परमात्म्याने डायरेक्ट पॅन्ट काढली, साडी घातली, सुभद्रेचं रूप धारण केलं, डायरेक्ट अर्जुनाजवळ आला. अर्जुनाजवळ आल्याच्या नंतर अर्जुन काय करायचा, डोळे चोळायचा, स्वतःला चिमटे काढायचा आणि सुभद्रेला म्हणायचं, सुभद्रे तू? ती म्हटली हो मी. अगं तू? हो म्हटली मी. अगं तू? हो म्हटली मी. तो म्हटलं तू इथं कसं काय? ती म्हटली तुम्हाला ना कळतच नाही. बायको नवऱ्याला म्हटली तू हे तुमच्याकडंच आहे असं नाही, नाही म्हणजे तुमच्याच घरात, तुम्ही माझ्याकडे काय पाहता? अहो महाराज, आपण पूर्ण महाराष्ट्रभर फिरतो, आपल्याला काय इसगाव तीसगाव, श्रीमंताला 40 गाव, आपण पूर्ण महाराष्ट्रभर फिरतो महाराज. आजचा समाज म्हणजे काहीच नाही, 10-10 हजार लाख लाख समाजामध्ये आम्ही कार्यक्रम करतोय. पण महाराज विचार करा, हजार हजार 10-10 हजार समाज जर उठू द्यायचा नाही म्हटलं 2 तास, तर मांडीसुद्धा मोडून देत नाही. एवढी जर स्किल वापरलं तर ताकद लावली ना तर मोडूसुद्धा देत नाही आजसुद्धा. मग आता तुम्ही विचार करा, 2 तास न उठता न झोपता लोक आमचे कीर्तन ऐकतात. नीट ऐका बरं का, 2 तास सगळं त्यांना कळतंय. मग माझं लोकांना जर कळत असतं तर माझं माझ्या घरचं कळत नसेल का? तरी घरी गेल्यानंतर बायको म्हणते तुम्हाला ना काय कळत नाही. हेच अर्जुनाला ती सुभद्रा म्हटले तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्हाला समजायला पाहिजे. म्हटले काय? अहो मी बहीण कोणाची? भगवान श्रीकृष्णाची. भगवान श्रीकृष्णाला सगळ्या जगाचं कळतंय, मग त्याच्या बहिणीचं कळत नसेल का त्याला? कळत नसेल का? हा हा बरं झालं सुभद्रे. आणि मग एक काम कर, चल तुला चांगले चांगले पॉईंट दाखवतो. आता ती सुभद्रा होतीच का? तो भगवान श्रीकृष्णच होता. सगळे पॉईंट दाखवले. दाखवल्यानंतर अर्जुनाने सांगितलं, सुभद्रे तू पटकन जा, झटकन जा, लवकर जा, इथं थांबू नको. ती म्हटली हा अशी कशी जाईल, एवढ्या मनमोहक वनामध्ये तुम्ही आणलं तर याची आठवण म्हणून काही देणार की नाही? म्हटलं काय पाहिजे? म्हटले तुमच्या दर्शनी बोटातली अंगठी माझ्या दर्शनी बोटात घाला. त्याची अंगठी काढली, हिच्या बोटामध्ये घातली आणि आता तो झाडाच्या आड गेला. झाडाच्या आड गेल्याच्या नंतर साडी काढली, पॅन्ट घातली, तांब्या घेतला, आला. पाहता काय तोंडाकड भगवान परमात्मा आला, पाणी दिलं. पाणी दिल्याच्या नंतर आता महाराज घरी जायची वेळ झाली. वेळ झाल्यानंतर अर्जुनाने सांगितलं देवा लेकरं बाळं वाट बघते, चल घरी. घरी चल म्हटल्यानंतर भगवान परमात्मा सारथ्य करण्यासाठी बसला आणि अर्जुन आपला पाठीमागं बसला. बसल्यानंतर आता खेळ तो येण्याची खेळावा, नट तो येण्याची नटावा. अंगठीचं जे बोट होतं ना तो भगवान श्रीकृष्ण काय करायचे, ते अर्जुनाच्या डोळ्यासमोर न्यायचे आणि अर्जुनाला म्हणायचे, अरे अर्जुना, हे जे मंदिर आहे ना, हे जे मंदिर आहे ना भगवान शंकराचं मंदिर आहे. हा इकडं सरळ जो रस्ता जातो ना हा हेवे डायरेक्ट पुण्याला जातो, इकडं जातो ना तो नाशिकला जातो. आता त्या अंगठीचं बोट अर्जुनाने पाहिलं. अर्जुनाने विचार केला ही अंगठी तर आपलीच दिसती, कारण 72,000 रुपये होण्याच्या अगोदर ही मी केली होती, पण तिच्या बोटात घातली आणि याच्या बोटात आलीच कसं काय, ट्रान्सफर एंट्री झालीच कसं काय, बरं बोलावं तर भांडं उघडं पडेल, आता काय करायचं? भगवान परमात्म्याला अर्जुनाने सांगितलं देवा हे सगळे झाडं बिडं रस्ते बिस्ते हे सगळे माझ्या पाठ आहे, तू घरी चल. आता घरी आल्याच्या नंतर महाराज भगवान परमात्म्याला काय काम, रथ सोडायचा, घोडे सोडायचे, त्यांना पाणी वगैरे करायचं, तोबरा वगैरे करायचा. अर्जुन रथाच्या म्हणजे घराच्या समोर रथ आल्याबरोबर अर्जुनाने रथातून उडी मारली आणि डायरेक्ट बंगल्यावरती गेला. दरवाजावरची बेल दाबली, टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग. दरवाजा उघडला जाईना, दरवाजावर थाप मारली, सुभद्रे अगं मी आलोय, ए सुभद्रे अगं मी आलोय. तिने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर अर्जुन म्हटला, ए सुभद्रे अंगठी दे, पटकन दे, झटकन दे. ती म्हटली कुठली अंगठी, कुणी दिली, कधी दिली? तो म्हटला माझं डोकं फिरू नको, आणि माझं डोकं फिरलं तर मी कोणाच्या बापाचा नाही, अंगठी दे, पटकन दे, झटकन दे, लवकर दे. ती म्हटली अहो कुठली अंगठी, कुणी दिली, कधी दिली, कुठं दिली, कुणाला दिली? आणि मग तो म्हटला अंगठी देणार नाही. अहो पण दिलीच कुठं? तो म्हटला आता तू आली नव्हती का, तुला दिली नव्हती का? ती म्हटली माझा अवतार पाहिलाय का, घरातले काम करता करता बाई फार मुर्दा पडायची पाळी, साडी तरी घातली का अजून, गाऊन केसाचा झाप तरी पाहिलाय का, विंचरता आले का, एवढ्या चांगल्या चांगल्या मालिका चालल्या टीव्हीला बाई, एक पाहता येईना, आणि तुम्ही काय म्हणता, तुम्हाला कळत नाही का? हा. आणि मग ती म्हटली नेमकी कोण आली होती ती, आणि कोण होती ती म्हटल्यानंतर मग महाराज ती रागावली. ती म्हटली तुझे हे सगळे नाटकं मी सहन करील, तुझे गुटके मटके दारू हे सगळं सहन करील, पण असा चावटपणा गेला तर माहेर गाठीन, भावाला सांगन आणि भावाच्या हाताने तुझ्याकडं. आणि मग अर्जुनाला राग आला आणि अर्जुनाला राग आल्याच्या नंतर अर्जुनाने डायरेक्ट हात वरती केला आणि सुभद्रेला मारणार तेवढ्यामध्ये भगवान परमात्मा आले आणि अर्जुनाचा हात वरच्या वर पकडला. आणि अर्जुनाचा हात वरच्या वर पकडल्यानंतर महाराज अर्जुनाला विचार, काय रे माझ्या बहिणीला मारतो, माझ्या बहिणीला मारतो, पास काढला तू? अर्जुन म्हटला, देवा हे आमचं फॅमिली मॅटर आहे, हे नवरा बायकोचं भांडण आहे. खरं सांगू का महाराज, नवरा बायकोच्या भांडणामध्ये शहाण्या माणसांनी कधीच पडायचं नाही, कारण नवरा बायकोचं भांडण म्हणजे लय बेचव कारभार. अहो 8:15 भांडतात आणि 8:45 गोड होता, सोडायला जाणारा नाही का येड्यात निघायचा. आणि मग अर्जुनाने सांगितलं, देवा आमचं हे फॅमिली मॅटर आहे. हा भगवान श्रीकृष्ण म्हटले, तुमचं जरी फॅमिली मॅटर जरी असलं ना तरी मी या फॅमिली नंबर आहे, बोल का माझ्या बहिणीला मारतो? आणि मग त्यांनी सांगितलं की मी हिच्या बोटात अंगठी घातली पण ती अंगठी द्यायला तयार नाही. भगवान परमात्मा म्हटले, अरे ती सुभद्रा आलीच नव्हती, स्वतः मी सुभद्रा झालो होतो. घटना यानेच बनवायची, घटना यानेच राबायची आणि घटना यानेच बरखास्त करायची, याला परिपूर्णतम अवतार म्हणतात. मग परिपूर्णतमाच्या समयी परिपूर्णतमाचं वर्णन करणं म्हणजे काल्याचं कीर्तन करणं. विठाला.
विठाला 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 विठाला.
मग काल्याच्या कीर्तनामध्ये महाराज चरित्र उच्चारायचंय, पण भगवान परमात्म्याचं जे सबंध जीवन आहे ना, ते सगळंच्या सगळं सबंध जीवन हे चरित्रमय आहे. कारण एका श्लोकामध्ये भागवतामध्ये वर्णन करत असताना असं वर्णन केलंय, आदो देवकी देवगर्भ जननम गोपी गृहे वर्धनम माया पुतना जीवितापहरणम गोवर्धनो उद्धारणम कंसछेदनम कौरवादि हननम कुंती सुतापालनम एतत् भागवत पुराण कथितम श्रीकृष्ण लीलामृतम. एका श्लोकामध्ये सर्वच्या सर्व भागवत तुम्हाला सांगून टाकला. आता भागवत ऐकायची गरज नाही, भलती इच्छा तुमची. रामकृष्ण भगवान परमात्म्याचं चरित्र हे सबंध जीवन हे चरित्रमय आहे. मग भगवान परमात्म्याचं चरित्र उच्चारायचंय, नेमकं कुठलं चरित्र उच्चारायचंय? गोकुळात केलेलं, मथुरेत केलेलं, कुरुक्षेत्रावरती केलेलं, तर ते चरित्र उच्चारा, त्याचं वर्णन महाराज अभंगात.
वेदसे चरित्र केले नारायण, वेदसे.
Gajar Maulicha गजर.